टोप येथे चहाचे दुकान पेटवण्याचा प्रयत्न, अज्ञात इसमांकडून कृत्य, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. टोप तालुका हातकणंगले येथे राष्ट्रीय महामार्गावर टोप येथील नारायण बोंगार्डे व सतीश भोसले यांचे रायबा चहा व समर्थ स्नॅक पॉइंट या नावाने भाडेतत्वावर दुकान आहे. रविवार दिनांक सोळा रोजी रात्री उशिरा साडे अकराच्या दरम्यान एक अज्ञात इसमाने चहाचे दुकान ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना घडवत असताना संबंधित इसमाला भाजले असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर महामार्गालगत सेवा रस्त्यावर चहाची व मटणाची दुकाने आहेत. अगदी हायवे लगत चोवीस तास वाहतुकीची रहदारी असताना अशी घटना घडण्याचे धाडस केल्याने परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची नोंद Shiroli M I D C police ठाण्यामध्ये सोमवारी सायंकाळी झाली असून ही घटना कोणी जाणीवपूर्वक तर केली नाही ना, आणखीन काही कारण आहे का, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. सदर व्यक्ती कुठे आढळल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.